अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा यामध्ये धर्मगुप्ताचे कथा वर्णन केलेले आहे आणि तसेच प्रदोष व्रत महात्म्य सांगण्यात आलेले आहे. पाचव्या अध्यायाच्या पठण आणि श्रवणामुळे जर तुम्हाला जर दारिद्र्य आलेले असेल तर तुमचं ते दारिद्र्य जाऊन तुमचं गतवैभव तुम्हाला वापस भेटतं. तसेच दूर गेलेला व्यक्ती हा पुन्हा परत येतो. तर पाचव्या अध्यायाचे हे असे महात्म्य आहे. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा, प्रदोष व्रत, धर्मगुप्ताचे आख्यान. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चितांचे निर्धार, शास्त्रवक्ते करीती विचार, परी जे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवासा. तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती ज्ञान, पाहिजे तीही प्रदोषव्रत पूर्ण यथासांग करावे. प्रदोषव्रत भावे आचरता, या जन्मी प्रचिती पाहावी तत्वता, दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान, द्वादश वर्षी महद्भाग्य पूर्ण. हे जो असत्य मानी व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेचे ज्ञान. उमावल्लभाचरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्युगंडांतरे दारुण, प्रदोषव्रते जाती निरसोन. ये विषयी इतिहास जाण, सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा भुभुज, सत्यरथा नामे तेजपुंज. सर्व धर्मरत पराक्रमी सहज, बंदी जन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत, परी शिव भजनी नाही रत. त्यावरी शाल्व देशीचा नृपनाथ, बळे आला चालुनिया. आणिक त्यांचे आप्त क्षोणीपाळ साह्य झाले बहुत. सप्त दिवसांपर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा ऐकला तो बहुत समरभूमीसी सत्यरथ. धारा तीर्थी पावला मृत, शत्रू नगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले नवमास. एकलीच पायी पळता वनवास, थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरिणी, संकट सराटे रुतती चरणी. मूर्छा येऊनी पडे धरणी, उठोनी पाही मागे पुढे.
शत्रू धरितील अकस्मात म्हणोनी पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्दलता फिरत अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित हिऱ्यांचे दंत झळकत. जिचा मुखेंदु देखता रतिकांत तन्मय होऊनी नृत्य करी. आहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती जेवी नैषधरा याची दमयंती. की भिल्ली रूपे हेमवती दुस्तरवनी तैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण पडलीस तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन परम व्याकुळ पडियली. शतांची शते दासी ओळंगती सदैव जियेपासी. इंदुमती नामा जियेसी ते भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाले तेच क्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बैसत गेली एका सरोवरा. उदकांत प्रवेशली तेच क्षणी अंजुळी भरुनी घेतले पाणी. तव ग्राही नेली ओढुनी विदारुनी भक्षिली. घोर कर्मांचे विंदान वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामा विप्रपत्नी जाण विगत धवा पातली. माता पिता बंधू पाही तिये लागी कोणी नाही. एक वर्षाचा पुत्र तीसही कडिये घेऊन आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन ऐसे बाळ उमा देखोन. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकिले दुस्तरवनी. म्हणे कोणा जाती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून वृक व्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटून फुटला पान्हा नेत्री ढाळीत अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊन ते ललना मुख कमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू फय फेन धवल यतिरूप धरुनी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेईन संशय न धरी. महत्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सूत. भणंगासी परीस होय प्राप्त तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊनी पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलूनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी देशा ग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्रांचे नाम शुचिव्रत राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत कडिये खांदी घेऊनिया. लोक पुसता उमा सांगत माझे पोटीचे दोघे सूत. ऐसी हिंडता हिंडत एकचक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत तो शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. शिवा शिवराधना करीत विधियुक्त तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित तो शांडिल्य ऋषी बोलिला. आहा कर्म ऐसे गहन हा राजपुत्र हिंडे दीन होऊन. कैसे विचित्र प्राक्तन उमा वचन ऐकती जाहली. ऋषीचे चरण उमा धरित म्हणे याचा सांगा पूर्ववृत्तांत. त्रिकाळज्ञानी महासमर्थ भूत भविष्य ज्ञाना तुम्हा.
याचे माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान याचा पिता जाण सत्यरथ. तो पूर्वी होता नृप जाण प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून नगर त्याचे वेढिले. शत्रूंची गजबज ऐकून उठला तैसीच पूजा सांडून. तव प्रधान आला पुढे धावून शत्रू धरुनी आणिले. त्यांचा शिरच्छेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊनी करी भोजन नाही स्मरण विषयांधा. त्याकरिता या जन्मी जाण सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरून म्हणून पूजन सोडावे. त्या याच्या मातेने सवत मारिली ती जळी विवशी झाली. पूर्व वैरे ओढून नेली क्रोधे भक्षिली विदारुनी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत म्हणून या माता पितारहित अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजावा इंदुमौळी पूजन सांडून कदाकाळी सर्वताही न उठावे. भवानीस बैसवूनी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत वाग्देवी वीणा वाजवीत वेणू पुरुहूत वाजवीतसे. अंबुज संभव ताल सावरी भार्गवी गातसे मधुरस्वरी मृदंग वाजवी मधुकैटभारी नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र हस्त जोडोनिया उभा समोर यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर निमक मागमा. मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित दान केले नाही किंचित शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झाली रजनी प्रदोष पूजा आरंभावी. प्रीती करुनी गोमय भूमी सारवुनी दिव्यमंडळ उभारिजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करून मंडप कीजे शोभायमान रंगमाळा नाना परी शुभ वस्त्र नेसावे आपण शुभ्र गंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त प्राणायाम करुणी देखा अंतर्बाह्य न्यास मातृका दक्षिण भागी पूजावे मुरांतका सव्य भागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण अष्टदिक्पाला पासु पूजन सप्तावरणी शिवपूजा यथासांग शिवध्यान मग करावे पूजन राजोपचारे सर्व समर्पून करावे स्तवन शिवांचे.
जय जय गौरीनाथ निर्मळ, जय जय कोटीचंद्र सुशीतळ, सच्चिदानंद घन अढळ, पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोषव्रत ऐकून बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मनेक करून राहते झाले एक चक्री. चार महिन्यापर्यंत दोघेही आचरती प्रदोषव्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावी प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पाप माथा, होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर, सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्रा शुचिव्रत ऐकला नदीतीरी क्रीडत. दरडी ढासळत अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन, माता संतोषली देखोन. म्हणे प्रदोषव्रताचा महिमा जाण, ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी, अर्थद्रव्य विभाग घेई. येरू म्हणे सहसाही, विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन अमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुनी परमसुंदर लावण्य खानी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागोनी, परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त, स्पर्शने बळवीर्य हरित. कौटिल्य दंभ संयुक्त महाअनर्थकारिणी. ब्रह्मसुतास तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहून आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहात तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्वकन्या पद्मिनी. कोद्रवनी कोद्रविन नाम गंधर्वपती, त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशाप्रती, हे कन्या अर्पू कोणा ते. मग बोले हिमनग जामात, धर्मगुप्त सत्यरथाचा सूत. तो माझा परमभक्त, त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन, असो यावरी अंशुमती पाहे दुरून. न्याहाळीत राजनंदन, वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधूत रोहिणी रमन, काय आला कलंक धुवून. तैसे राजपुत्राचे वंदन वदन अंशुमती न्याहाळी. बत्तीस लक्षण संयुक्त अजानबाहू चाप शरमंडित. विशाळ पक्षवक्षस्थळ चालत करी नायक ज्यापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखयांप्रती सांगत. तुम्ही दुजा वनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या आणि कवना. अंशुमती ऐकली जाना राजपुत्रा खुणवीत.
भूरुहपल्लव पसरून एकांती घातले आसन. वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्यवदन. विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्ष बाणी विंधिली ते लावण्यहारिणी. मनोज मूर्छना सावरुनी वर्तमान पुसे तया ते. शृंगार सरोवरा तुजपासी मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबुद मम चित्तशिखी नृत्य करी. कवी गुरुहुनी तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्ता फळमाळ. कंठी चुदली तात्काळ चरणी भाळ ठेवीत. म्हणे मी काया वाच मने करून तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता जाहला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तो पित्याशी कळता मात घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती तीन दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगे आले पितयापाशी. झाले वर्तमान सांगे त्यासी तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिक तो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान. हेरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फळ देत चालिले. यावरी तिसऱ्या दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्वराज सहपरिवारेसी सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित झाडून उमा आणविली. यावरी सता सांग लग्न चारी दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडिला नाही तेधवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिकच तेज विहिनी सदेत गंधर्वराज. लक्ष रथ दहा सहस्त्र गज तेज पुंज एक लक्ष वाजी एक लक्ष दास दासी आणि अक्षय कोश रत्नराशी. अक्षय भाते देत शक्तीसी दिव्य चाप बहुसाल. अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळीवंत. उमा दोघा पुत्रांसमवेत मान देऊनी बोळविली. सुखासनारूढ अंशुमती पती सवे चालिली शीघ्रगती. कनेक वेत्रपाणी पुढे धावती वाहनासवे जियेच्या. चतुर्वीर चतुर्विधा चतुर्विधा वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळभार. येऊन वेढिले विदर्भ नगर सत्यरथ पितयाचे. नगर दुर्गावरुनी अपार उलाट यंत्राचा होत भडीमार. परी गंधर्वाचे बळ फार घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाना त्याचे नाम दुर्मर्शन. तो जिताची धरुणी जाण आपला करून सोडिला. देशोदेशींचे प्रजाजन धावती करभार घेऊन. उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ जाहला. माता उमा बंधू सुचिव्रत त्यांचे समवेत राज्य करीत. दहा सहस्त्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन. रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिदली. दुर्भिक्ष जलशोष आवर्षण आदी व्याधी वैधव्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली. प्रजा भूदेव दायाद देती रायासी आशीर्वाद. कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत. यौवराज्य शुचिव्रता ते देत पारिपत्य सर्व करी. ऐसे दहा सहस्त्र वर्षे राज्य करून सुदत्त पुत्रासी राज्य देऊन चिंतामणी उमाधव चरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देही पाहुनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवविमानी बैसती करीत स्तुती शिवाची. कैलासपदासी जाऊन जगदात्मा शिव विलोकून जय जयकार करून लोटांगणे घालती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदय धरुनी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीती जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापांचा होय क्षय जेथे जाय तेथे विजय. धन धान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्यू सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याचा शिवपाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवप्रद प्राप्त तया. हा ग्रंथ आम्र वृक्ष सुरस पद्म रचना फळे आली पाडास. कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यांस नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा. दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा न ऐसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड पंचमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु.